यानंतर एक महत्त्वाची बातमी येते. संभाजीराजे छत्रपती यांनी शिवराज्याभिषेकाच्या निमित्तानं शिवप्रेमींना मार्गदर्शन करताना वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याच्या मुद्द्याला नाव न घेता हात लावलाय. रायगडावरील अतिक्रमण हटवण्याच्या मुद्द्यावर बोलताना त्यांनी धनगर समाजाच्या वस्तीतील संरक्षण देण्याचं जाहीर केलंय. मात्र याच वेळी त्यांनी रायगडाला पोषक आणि शिवाजी महाराजांना शोभनीय आहे त्याच गोष्टी इथे राहणार असल्याचं मोठं विधान केलंय.
माझी जबाबदारी आहे जे रायगडला पोषक आहे, जे शिवाजी महाराजांना शोभनीय आहे, त्याच गोष्टी तर राहणार, त्याच गोष्टी तर राहणार. हा माझा शब्द आहे तुम्हाला. पण ह्याचा अर्थ नाही अतिक्रमण काढत असताना तेवढाच माझं संरक्षण सुद्धा इथल्या धनगर समाजाचे जे लोक इथं वर राहतात त्यांच्यासाठी सुद्धा असणार आहे. म्हणून मी नाव घेत आहे, तुम्ही समजून घ्या मी काय बोललोय.